नमस्कार, Vinay Kothawade Vlogs पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. बोर्ड बघा जरा हटके आहे. वाह पाणीपुरी, भैया नाही भाऊ आहे, मराठी मुलगा व्यवसाय करू शकतो. शाखा क्रमांक 5. याच्यातच सर्व काही आलं. आणि बघू शकतो ऑफर पण चालू आहे, रुपये 90मध्ये unlimited panipuri, single person only. आणि प्लेट आहे 30 रुपये. आणि व्हरायटी बघा काय जबरदस्त आहे. खट्टा चटपटा पुदिना खट्टा मिठा, बाप रे बाप. फ्लेवर किती दादा?
6 फ्लेवर.
6 फ्लेवर आहे. क्या बात आहे. काय नाव आपलं?
ओम ठाकूर.
कधी चालू केलं?
ते आता 8 महिने आले.
8 महिने झाले. कसा रिस्पॉन्स?
चांगला आहे सर.
अच्छा, 30 रुपयात एक प्लेट देता तुम्ही? हा, किती देतात पाणीपुरी त्याच्यात?
हो. 8 पीस देतो.
4 आणि 4 8 पीस देतात. आणि हे सर्व स्वतः करायचं आहे आपण, पाणी जे पाहिजे ते लोकांनी तुम्ही स्वतःने करून देणार असं.
हो.
म्हणजे जे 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 आवडेल ते तुम्हाला घ्यायचं आहे.
Self service.
कन्सेप्ट वेगळा आहे, छान आहे. बघू शकतो क्वालिटी जबरदस्त आहे. सर्वकडे दादांनी हे पण घातलेलं आहे, हाताचा पण स्पर्श होऊ देत नाही आहे ते. सुपर टी शर्ट आहे. आणि विशेष म्हणजे हे आहेत ते टॅगलाईन जबरदस्त आहे. आणि खट्टा मिठा चटपटा तिखा असे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांच्याकडे 6 फ्लेवर आहे, जे तुम्हाला सेल्फ सर्व्हिसने घ्यायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला फक्त पुरी ते टाकून देणार, पुरीमध्ये मसाला वगैरे. त्याच्यानंतर सर्व आपल्याला जे पाणी पाहिजे ते आपण टाकू शकतो आणि घेऊ शकतो. जबरदस्त, खूप छान कन्सेप्ट आहे दादा. आणि कोण असतं इथे तुमच्या दुकानात? आणि 5 शाखा आहे असं म्हटलंय तुम्ही. पहिली शाखा कुठे आहे तुमची?
Franchise sir.
अच्छा, ही फ्रँचायसी आहे. अच्छा, कोणाची ही फ्रँचायसी?
विकी पाटील.
अच्छा, मराठी माणूस आहे आणि ते फ्रँचायसी देत आहे.
हो.
क्या बात आहे, क्या बात आहे. मग मटेरियल्स तेच देतात का सर्व?
नाही, मटेरियल आपलं राहतं, ते फक्त मसाले प्रोव्हाइड करतात.
ते काय देतात?
मसाले.
मसाले प्रोव्हाइड करतात. अच्छा, याच्यात देखील फ्रँचायसी आलेली आहे. आणि पद्धत बघा कारची आहे खाण्याची. आता यात हे घेतलेलं आहे, त्यांना जे पाहिजे ते तेही घेऊ शकतात. आता दादांना खायचं आहे खट्टा तिखा, तो त्यांनी घेतलेला आहे. आणि मिक्स पण घेऊ शकतात ना?
हो.
क्या बात आहे. फर्स्ट टाइम आलात का? कशी आहे?
मस्त.
मस्त आहे ना? हे कसं वाटलं तुम्हाला?
मस्त. आपल्या लोकांना सपोर्ट केला पाहिजे आणि तरुण आहेत त्यांना सपोर्ट नक्कीच केला पाहिजे आपल्या लोकांनी.
करेक्ट. क्या बात आहे. दादा, शिक्षण काय झालं?
मग आता 12वी झाली.
12वी झाली. खूप जबरदस्त आहे. आणि रिपीट पण कस्टमर येत असेल. तुम्ही फर्स्ट टाइम आले जातात की रिपीट?
फर्स्ट टाइम आलो, रिपीट आलो, सेकंड टाइम आहे मी.
सेकंड टाइम आहे.
हां.
खूप जबरदस्त कन्सेप्ट.
ऑन the way जात होतो मी आणि मला बोर्ड पाहूनच थांबावंसं वाटलं.
त्यांची स्वच्छता पण छान आहे.
हां,
त्यांचं बघा पाण्यामध्ये म्हणजे पाणीपुरी बोर्डवर नाही जसे भैया लोक बोलतात ते आपल्या आपण सर्व करतो, त्याला स्पर्श होत नाही.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली, करेक्ट करेक्ट. आणि विशेष म्हणजे we use mineral water असं म्हटलेलं आहे त्यांनी.
हां,
या पाणीपुरीची खासियत अशी आहे, याच्यात तुम्हाला 90 रुपयात अनलिमिटेड पाणीपुरी मिळते फॉर सिंगल पर्सन. म्हणजे 90 रुपीज द्यायची आहे तुम्हाला आणि जेवढं तुम्हाला खाता येईल तेवढं तुम्हाला पाणीपुरी तुम्ही खाऊ शकतात 90 रुपयाला. दादा, 90 रुपयात पूर्ण अनलिमिटेड? हा,
हो, अनलिमिटेड, सिंगल पर्सन साठी अनलिमिटेड, कितीही का.
क्या बात आहे, किती खा.
हो,
सो काय अनुभव आहे तुम्हाला नाशिककरांचे, किती खाऊ शकतात ते जास्तीत जास्त?
माझ्याकडे 154चा हायेस्ट आहे आतापर्यंत.
154?
यस.
बापरे बाप, सकाळी खाऊनच नसतील आले ते. <laughs>
आम्ही मोजत नाही सर, बट ते कस्टमरच मोजतात, तेच आम्हाला रिप्लाय देतात. आम्ही मन भरून देतो, कस्टमर पोट भरून खातात.
क्या बात आहे, टॅगलाईन जबरदस्त आहे. आम्ही मन भरून देतो आणि कस्टमर पोट भरून खातात. आणि त्याच्यात खरंच हायगाय करत नाही, ते बघू शकतो किती मसाला देता येते. आणि नंतर मग बाकी सर्व कार्यक्रम आपल्याला स्वतःला करायचा आहे, अर्थातच खायचं पण स्वतःलाच आहे. ताई, तुम्ही कुठून आल्या?
उत्तम नगर, सिडको.
फर्स्ट टाइम का रिपीट?
नाही, मी first time आली आहे.
First time, first time आलो.
आम्ही रोज विचार करतो इथे खायचं, इथून जेवायला जातो, पण आज
अच्छा, तुम्ही फर्स्ट. हा,
बरीच गर्दी असते ना इथे, म्हणून आम्ही आज म्हटलं चला.
चान्स मिळाला.
चला, क्या बात आहे. मराठी माणूस आहे, सपोर्ट करायला पाहिजे.
या या.
चलो, धन्यवाद.
Thank you.
कुठलं चॅनल सर?
सुपर कन्सेप्ट आहे. मी देखील एक ट्राय करणार आहे, बघूया त्याच्यातली आपण एक ट्राय करूया. एक पोळी घ्यायची तुम्हाला, बस जसे त्यांनी घेतलेली आहे. आणि आता कन्फ्युजन होतं जरा, कुठली घ्यायची कोणती. खट्टा मिठा घेऊया आपण, जे खट्टा मिठा पण आहे आणि त्याच्यात थोडंसं खट्टा तिखा मिक्स करूया.
पाटील आमला लक्ष द्या. पाटील आमला.
अरे, ह्याच्यातच पॅक होऊन गेलो. सो ट्राय करूया आपण. सुपर बॅग सुपर पाणीपुरी आहे. कन्सेप्ट छान आहे. विशेष म्हणजे आपल्या मराठी माणसाने चालू केलेलं आहे, मराठी तरुणाने चालू केलेलं आहे. नक्कीच सपोर्ट करायला पाहिजे. बिहाइंड the camera जे आहेत ते देखील मराठी आहे, त्यांनी पण तेच सांगितलं. ते स्वतः ग्राहक आहे, त्यांनी पण तेच सांगितलं, मराठी मुलगा जर आपण काम करतो आहे तरी मराठी माणसाने त्याला सपोर्ट केला पाहिजे. मला तर म्हणजे पाणीपुरी खूपच आवडलेली आहे. तुम्ही पण या. एक्झॅक्टली जे काठियावाड शोरूम आहे सिटी सेंटरच्या बाजूला, त्याच्या एक्झॅक्टली समोर दादांची गाडी आहे, ती पण जबरदस्त बनवलेली आहे त्यांनी. ही फ्रांचायसी ॲक्च्युली मोहित पाटील दादा आहेत त्यांची, त्यांनी दिलेली शाखा क्रमांक 5. खूपच सुंदर पाणीपुरी आहे. नक्की या, व्हिजिट करा, मराठी माणसाला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद. तुम्ही तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, खात राहा, त्याच्याबरोबर थोडासा व्यायाम देखील करत राहा आणि मराठी माणसाला नक्की सपोर्ट करा. धन्यवाद.